उरणचं यशश्री शिंदे हत्या प्रकरण राज्यात अजूनही चर्चेत आहे. या प्रकरणातला मुख्य आरोपी दाऊद शेखनं यशश्रीची क्रूरपणे हत्या केली आणि तो कर्नाटकात पळाला. पण पोलिसांनी हत्येनंतर पाचव्या दिवशीच त्याला गुलबर्ग्यातून अटक केली. दाऊदच्या अटकेनंतर यशश्री हत्या प्रकरणात नवनवीन खुलासे समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वी पोस्टमार्टम रिपोर्टमधून यशश्रीच्या अंगावर दोन टॅटू असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर आता या प्रकरणातले दोन महत्त्वाचे पुरावे पोलिसांना सापडले आहेत. यशश्रीचा मोबाईल आणि तिच्या हत्येसाठी वापरलेला सुराही पोलिसांनी जप्त केलाय. या हत्या प्रकरणात यशश्रीचा मोबाईल महत्त्वाचा पुरावा मानला जात होता. त्यामुळे पोलीस दाऊदला अटक केल्यापासून यशश्रीचा मोबाईल शोधत होते, पण मोबाईल मात्र सापडत नव्हता. पण आता पोलिसांना मोबाईल सापडलाय, त्यामुळं या प्रकरणाचं गूढ पूर्ण सुटू शकतं. आणखी धक्कादायक खुलासे होऊ शकतात किंवा गूढ वाढूही शकतं. पण पोलिसांनी यशश्रीचा फोन कसा शोधला, तो फोन होता कुठं, चौकशीत आतापर्यंत आणखी काय काय समोर आलंय पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी यशस्वी शिंदे हत्या प्रकरणात नक्की काय घडलं होतं ते थोडक्यात पाहूयात. तर उरणमध्ये राहणारी यशस्वी शिंदे 25 जुलैला नेहमीप्रमाणे कामाच्या वेळेत घराबाहेर पडली, पण संध्याकाळी उशिरापर्यंत ती घरी आली नाही. त्यानंतर एका झाडीत यशस्वीचा मृतदेह सापडला. शरीरावर अनेक जखमा होत्या, चेहरा विद्रूप झाला होता. खुनाची घटना उघडकीस येताच उरणसह सगळ्या नवी मुंबई परिसरात खळबळ उडाली. यशस्वीच्या घरच्यांनी तिची हत्या दाऊद शेखनं केल्याचा संशय व्यक्त केला. यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि दाऊदला कर्नाटकातून अटक केली. कर्नाटकातल्या गुलबर्गा जिल्ह्यातल्या अल्लर गावातून नवी मुंबई पोलिसांनी दाऊदला अटक केली. त्याच्या अटकेनंतर प्राथमिक चौकशीत त्याने यशस्वीच्या हत्येची कबुली दिली. तसंच दाऊद आणि यशस्वी एकमेकांना ओळखत होते. त्यांनी 25 जुलैच्या दुपारी भेटायचं ठरवलं आणि या भेटीत वाद झाल्यानं दाऊदनं यशस्वीची चाकून वार करून हत्या केली अशी माहिती दिली. पण याबाबतचे सबळ पुरावे पोलिसांकडे नव्हते. दाऊदनं हत्येची कबुली दिली असली तरी हत्येचा उद्देश काय होता? यशस्वी दाऊदला भेटायला का गेली? तिला ब्लॅकमेल केलं जात होतं का? असे अनेक प्रश्न अनुत्तरित होते. आता हळूहळू एक एक प्रश्नाचं उत्तर मिळत चाललंय. 2019 मध्ये टॅक्सी ड्रायव्हर असलेल्या दाऊदनं यशस्वीला त्रास दिला होता. त्यावेळी त्याच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली होती. साधारण 1.5 महिना तुरुंगात राहिल्यानंतर जामिनावर त्याची सुटका झाली. तुरुंगातून सुटका झाल्यानंतर तो कर्नाटकात आपल्या आजोळी जाऊन राहायला लागला. तिथं त्यानं ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायला सुरुवात केली. पण तुरुंगवास घडल्यानंतरही त्यानं यशस्वीला कॉल आणि मेसेज करणं सुरूच ठेवलं. तो तिला सातत्यानं ब्लॅकमेल करत असल्याची माहिती समोर आली. पण दाऊद ब्लॅकमेल करत असल्याबद्दलचा पुरावा पोलिसांकडे नव्हता. त्यामुळे यशस्वीचा मोबाईल हा यातला भक्कम पुरावा होता. त्यामुळे यशस्वीची हत्या झाल्यापासून पोलीस तिचा मोबाईल शोधत होते, पण तिचा फोन सापडत नव्हता. अखेर हत्येच्या 18व्या दिवशी पोलिसांना मोबाईल सापडला. खरं तर ज्या दिवशी यशस्वी बेपत्ता झाली होती तेव्हा यशस्वी आणि दाऊदचं मोबाईल लोकेशन उरण परिसरात आढळलं होतं.
पण त्यानंतर एकाच वेळी दोघांचेही फोन बंद झाले. त्यामुळं दाऊदनंच यशश्रीचा फोन गायब केला असावा असा संशय पोलिसांना होता. पुरावे हाती लागू नयेत म्हणून त्यानं फोन फॉर्मॅट केला असावा, त्यानंतर फोनची विल्हेवाट लावली असावी असा अंदाज पोलिसांकडून वर्तवला जात होता. पण बरेच दिवस चौकशी करूनही पोलिसांना यशश्रीच्या मोबाईलची माहिती मिळत नव्हती. अखेर पोलिसी खाक्यात दाखवल्यानंतर दाऊदनंच आपण फोन टाकून दिल्याची कबुली दिली. फोन कुठं टाकला याची माहितीही दिली. दाऊदनं सांगितलेल्या ठिकाणी पोलिसांनी शोध मोहीम राबवल्यानंतर यशश्रीचा फोन पोलिसांना मिळाला. 25 जुलैला यशश्रीची हत्या केल्यानंतर दाऊदनं एक एक पुरावे नष्ट करायला सुरुवात केली होती. यशश्रीचा फोन सापडला तर आपण लगेच सापडू याची भीती त्याला होती. त्यामुळं त्यानं कर्नाटकात पळून जाण्याआधीच यशश्रीच्या फोनची विल्हेवाट लावली. हत्या केल्यानंतर तो उरणवरून पनवेलला गेला. ट्रेनमधून जाताना त्यानं एका टॉवरजवळ यशश्रीचा फोन आणि हत्येत वापरलेला सुरा गवतात फेकला. नंतर त्यानं कर्नाटकातल्या एका मित्राला फोन केला, त्याच्याकडून पैसे मागितले आणि पनवेल स्टेशनजवळच्या ATM मधून 1000 रुपये काढले. त्यानंतर कळंबोली गाठून तिथून एका ट्रॅव्हल बसनं तो कर्नाटकात गेला. दरम्यान त्यानं स्वतःचा फोनही फॉर्मॅट करून स्विच ऑफ केला आणि तो फोन आपल्या आजीच्या घरी ठेवला. दाऊदला अटक केल्यानंतर पोलिसांनी त्याचा फोनही ताब्यात घेतला, पण त्याचा फोन फॉर्मॅट केल्यानं यातला डेटा मिळवायला अडचणी येत होत्या. त्यामुळे यशश्रीचा फोन हा हत्याकांडातला महत्त्वाचा पुरावा समजला जात होता. त्या दिशेनं पोलीस तपास करत होते. दाऊदनं फोन टाकून दिल्याची जागा सांगितल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी उरण रेल्वे ट्रॅक जवळच्या एका टॉवर जवळ शोध मोहीम राबवली. तिथं त्यांना यशश्रीचा मोबाईल सापडला. गेल्या 18 दिवसांपासून हा मोबाईल झाडीत पडला होता. मोबाईल पावसात भिजल्यामुळे तो सुरू होत नव्हता. त्यामुळं पोलिसांनी यशश्रीचा मोबाईल फॉरेन्सिक लॅबला पाठवलाय. त्यातला डेटा आणि रेकॉर्ड मिळवण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती ACP Ajay Landge यांनी दिली. यशश्रीच्या मोबाईलमधून अनेक धक्कादायक खुलासे समोर येण्याचा अंदाजही त्यांनी वर्तवलाय. यशश्रीच्या मोबाईलसह दाऊदनं हत्येसाठी वापरलेलं शस्त्रही टाकून दिलं होतं. ते हत्येत वापरलेलं शस्त्रही आता पोलिसांना मिळालंय. यशश्रीचा मोबाईल हा या प्रकरणातला सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे, कारण मोबाईल सापडल्यामुळं अनेक प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. या मोबाईलमधून यशश्री आणि दाऊदचे चॅट, फोन कॉल किंवा त्या संदर्भातले पुरावे मिळू शकतात. यशश्रीनं तिच्यावर हल्ला होण्याआधी कोणाला फोन केला होता का? तसं असेल तर फोन कोणाला केलेला? फोन करण्याचं कारण काय होतं? यशश्रीच्या जीवाला धोका असल्याची माहिती कोणाला होती का? हे सुद्धा स्पष्ट होऊ शकतं. सोबतच दाऊदनं पोलीस चौकशीत असाही दावा केला होता की आपण काही फोटो सोशल मीडियावर टाकण्याची धमकी देऊन यशश्रीला ब्लॅकमेल करत होतो. पण दाऊदच्या या दाव्यात तथ्य आहे का? तथ्य असेल तर ते फोटो कुठले आहेत हे सुद्धा फोनच्या डेटामधून स्पष्ट होऊ शकतं. यशश्री आणि दाऊदमध्ये नक्की काय बोलणं व्हायचं, दाऊद तिला खरंच ब्लॅकमेल करायचा का, अशा प्रश्नांची उत्तरं या मोबाईलमध्ये असलेल्या डेटामध्ये असू शकतात. त्यामुळे यशश्रीचा मोबाईल हा या प्रकरणामधला सगळ्यात मोठा पुरावा ठरू शकतो. याशिवाय पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये यशश्रीच्या अंगावर 2 टॅटू आढळले होते. हा दुसरा टॅटू नक्की कोणाचा आहे, त्याचा यशश्री हत्या प्रकरणात काही रोल आहे का, याचा खुलासाही मोबाईलमधल्या चॅटिंगमधून होण्याची शक्यता आहे. पण त्यासाठी मोबाईल सुरू होऊन त्यातली माहिती आणि डेटा अस्तित्वात असणं आणि तो समोर येणं महत्त्वाचं आहे, कारण या प्रकरणाचं खरं गूढ या मोबाईलमुळे सुटू शकतं. सध्या दाऊद शेख हा पोलीस कोठडीत आहे. 13 ऑगस्टला त्याची पोलीस कोठडी संपणार आहे, त्यामुळं त्याला पुन्हा न्यायालयात हजर केलं जाईल. हत्येतला महत्त्वाचा पुरावा असलेला यशश्रीचा मोबाईल पोलिसांना सापडल्यामुळं आणखी तपासासाठी दाऊदची पोलीस कोठडी वाढवून मागितली जाऊ शकते. त्यामुळे येत्या काही दिवसात या प्रकरणात आणखी धक्कादायक खुलासे समोर येण्याची शक्यता आहे. दाऊद शेखवर भारतीय न्यायसंहितेच्या कलम 103 अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल केलाय. त्यासोबतच यशश्रीला शिवीगाळ केल्यामुळं दाऊदवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गतही गुन्हा दाखल करण्यात आलाय. दाऊदवर गंभीर गुन्हे दाखल करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा देण्यासाठी पोलीस प्रयत्न करत असल्याचं सांगण्यात येत आहे. पण आता यशश्रीच्या फोनमधून नक्की काय डेटा समोर येणार, त्यातून दाऊदबद्दल 5 वर्ष बोलणं सुरू असल्याच्या दाऊदच्या दाव्याबद्दल काय सत्य बाहेर येणार यावर प्रकरणाचा पूर्ण घटनाक्रम उलगडेल. पण दाऊदला होणाऱ्या शिक्षेसाठी महत्त्वाचे ठरणारे धागेदोरे सापडणंही या फोनमुळे शक्य होऊ शकतं आणि हत्येला 20 दिवस उलटून जात असताना प्रकरणाचं नेमकं गूढ उलगडणंही.